P R ब्युटी हबचे उद्घाटन मेट भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका सौ शेफालीताई समीर भुजबळ यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. ब्युटी हबमध्ये सर्व प्रकारचे professional makeup, bridal makeup, waterproof makeup, concealer makeup, three D makeup, H D makeup, त्याचप्रमाणे waxing, highlight, threading, manicure, hairstyle, de tan, pedicure, hair spa, cleanup, body polishing, smoothening, bleach, body massage, facial, haircut इत्यादी सुविधा उपलब्ध असल्याचे प्रियाताई रासकर यांनी सांगितले. यावेळी सौ वैशालीताई अनिल कदम, सौ प्रतिभाताई राजेंद्र शिंदे, सौ जान्हवीताई यतीन कदम, सौ पूजाताई एंडाई, सौ जिजाबाई पुंडलिक रासकर, त्याचप्रमाणे मेकअप आर्टिस्ट सौ रेश्मा कानडे, सौ मेघा थेटे, सौ रुपाली गांगुडे तसेच श्री प्रफुल्ल पेटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पी आर ब्युटी हबच्या उद्घाटन प्रसंगी प्रियाताई रासकर यांना शुभेच्छा देण्यासाठी रासकर परिवार तसेच त्यांचा मित्र परिवार, ओझरमधील विविध संस्थांचे पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर प्रिया, खूप खूप शुभेच्छा पहिल्यांदा तुला. आणि पार्लर म्हटलं की अ, आजकाल, पूर्वी तर एवढं नव्हतं. पार्लर म्हणजे आम्ही पण शाळेत मुंबईला शिकलो, आमचं सगळं ग्रॅज्युएशन मुंबईचं आहे, तरी पार्लरला जाणं हा काय आमच्यात अ, महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा जाणं हा आमच्यात अ, म्हणजे आम्हाला काही इन्क्लिनेशन नव्हतं त्यावेळेस. ज्यावेळेस कॉलेजला गेलो त्यावेळेस वाटलं की बाबा जावं आता, सगळेजणं जातात म्हणून जावं. आणि ॲक्च्युअल पार्लरचा उपयोग नंतर नंतर खूप वेळा व्हायला लागला. पण आजकालच्या मुली म्हणजे दहावीत असो, नववीत असो, तरी ते पार्लरला जातातच, मेकअप करायला जातातच. खरं तर हा एक कॉन्सेप्ट, एक स्मार्ट दिसणं किंवा चांगलं दिसण्यापेक्षा एक वेलनेस पण येतो त्याच्यात. म्हणजे जर आता तुम्ही म्हणाला की बाबा फेशियल करतो, तर फेशियल करणं हा एक वेलनेसचा भाग येतो. फेशियल करणं, चांगलं दिसणं हा पण एक भाग आहे, पण एक वेलनेसचा पण भाग येतो, कारण का आपलं टॉक्सिसिटी जी असते ती कुठेतरी निघून जाणं आणि अ, त्याच्यातून म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहणं ह्याच्यासाठी पण पार्लरचा सदुपयोग होऊ शकतो. आणि आज ज्या आज प्रियाने हा एक मोठा व्यवसाय उघडला आहे, स्वतःच्या पायावर हिमतीने उभं राहण्याचे प्रयत्न करत आहेस तू, तर तुला शुभेच्छा. आणि अजून काही सर्टिफिकेट कोर्सेस असतात जे आपण पुढे जाऊ शकतो. व्हेरियस टेक्नॉलॉजी आता आलेली आहे आणि मशीनचा उपयोग भरपूर केला जातो, तर त्या मशीन्स पण आता मुंबईमध्ये किंवा नाशिकमध्ये पण बऱ्याचशा मशीन्स आलेल्या आहेत जे पार्लरमध्ये तू आणू शकते, कोणाकोणाला सर्टिफिकेशन कोर्सेस देऊ शकते आणि जास्तीत जास्त महिलांना स्वतःच्या पायावर उभं कसं राहावं ह्याच्या ह्याचं शिक्षण तू देऊ शकतेस. म्हणून हा पार्लरचा व्यवसाय तुझा एक कमर्शियल अँगल घेतला तर बाकीचा पण आपल्याला एक इन्स्पिरेशन आपण पण देऊ शकतो दुसऱ्यांना. असं तुझी जी काही वाटचाल आहे, असं मला वाटतं की ह्या वाटचालीवर तुझं भरपूर सक्सेस हो, चांगलं नाव कमव, चांगली आयडेंटिटी कमव. आणि ओझर शहरात आता हे ओझरच शहर झालं ना, शहरच झालेलं आहे हे सगळं, तर इकडे जास्तीत जास्त प्रमाणात महिला एम्पॉवरमेंट, वुमेन एम्पॉवरमेंट कशी करू शकतेस ह्याच्यावर जरा लक्ष केंद्रित कर. आणि खूप खूप शुभेच्छा.
आलेल्या पाहुण्यांचे मी आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ डॉक्टर शेफालीताई भुजबळ ma'am, thank you so much. माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथे आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. रासकर परिवारातर्फे मी तुमचे आभार मानते. Thank you so much.